नमस्कार, मी संजय लक्ष्मण काटकर, विटा. मी गेली वीस वर्ष झालं टोमॅटो पिकामध्ये सातत्यानं काम करतोय. मध्ये अ, टोमॅटोच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे खताचा शेड्यूल वगैरे आहे त्यामध्ये अ, बाबा टोमॅटोचे अ, बेड तयार करताना ज्यावेळेला आपण बेसल डोस टाकतो त्यावेळेला अ, मुख्य अन्नद्रव्याबरोबरच सूक्ष्म अन्नद्रव्याची जी कमतरता येईल भविष्यात पिकाला, त्यासाठी स्व सूक्ष्म अन्नद्रव्या द्रव्यामध्ये मनशा मार्केटिंगचं Click S F, सेकंडरीमध्ये रिक्लेम, रिफिल अशी जे आहे त्यांचं प्रॉडक्ट ते वापरतोय. त्यामुळं मला शेवटपर्यंत पिकामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा दुय्यम अन्नद्रव्यांची कमतरता भासत नाही. त्याचा पूर्ण उत्पादनावर चांगला परिणाम मला दिसून आलेला आहे. अ, त्यासोबतच ज्या ज्या वेळेला प्लॉट चालू व्हायचे किंवा सेटिंगमध्ये असेल त्यावेळेला सेटिंगसाठी ब्रिक्समोर प्लस किंवा नंतर माल तयार झाल्यानंतर तोडणीच्या अगोदर क्रॅकिंग वगैरे येऊ नये म्हणून कॅल्बी इतर बुरशीनाशकांसोबत अ, देतो. त्याचे पण रिझल्ट मला आजपर्यंत चांगले भेटलेले आहेत. जसे की टोमॅटो आहे, तसंच अ, माझ्याकडे झेंडू, शिमला मिरची, कांदा या अ, पिकांना सु- अ, सुद्धा मनश्या मार्केटिंगचे सर्व प्रॉडक्ट मी वापरतो. त्याचे रिझल्ट मला आजपर्यंत तरी चांगले भेटलेले आहेत. तसंच आमच्या ग्रुपच्या माध्यमातून पण जे शेतकरी माझ्यासोबत आहेत त्यांना सुद्धा मी हेच सांगतो की बाबा की अ, जे जे प्रॉडक्ट आहेत मनशा मार्केटिंगचे मायक्रोन्युट्रिएंट किंवा सेकंडरी तर ते वापरण्याचा मी त्यांना सुद्धा सल्ला देतो. सेटिंग झाल्यानंतर फुगवणीच्या काळामध्ये आपण सर्वसाधारणपणे मॅपासल आणि Click एफजी शंभर टक्के आपण प्लॉटला देतो. त्याचे बी रिझल्ट आपल्याला चांगले भेटलेले आहेत. फुगवणीसाठी आणि निर्यातक्षम माल तयार करण्यासाठी त्याचा चांगला फायदा आजपर्यंत आपल्याला झालेला आहे. त्यासोबतच आम्ही शिमला मिरची, झेंडू, कांदा, ऊस अशा पिकांना सुद्धा मनशा मार्केटिंगचे सेकंडरी आणि मायक्रोन्युट्रिएंटचे सर्व प्रॉडक्ट वापरतो. त्याचे सुद्धा रिझल्ट आपल्याला चांगले भेटलेले आहेत. तसंच मी माझ्यासोबत असणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा हाच सल्ला देतो की बाबा मायक्रोन्युट्रिएंट किंवा सेकंडरीमध्ये मनशा मार्केटिंगचे प्रॉडक्ट वापरल्यास रिझल्ट चांगले भेटतात. आणि आणि महत्त्वाचा विषय म्हणजे कंपनी प- प्रतिनिधी वेळोवेळी येऊन आम्हाला या पिकामध्ये काय कशाची कमतरता आहे किंवा काय याच्यावरती काय फवारणी घेतली पाहिजे किंवा काय डिफिशियन्सी आहे. तसेच अ, मनशा मार्केटिंगचे जानकर साहेब वेळोवेळी येऊन अ, भेट देऊन जातात. जर काय कमी जास्त असेल तर सांगतात. तसेच ग्रुपमधील इतर शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन पिकाची पाहणी करून तिथंही त्यांचंही आम्हाला आजपर्यंत मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो, जर शेतीतून चांगलं उत्पादन जर मिळवायचं असेल शेतकरी मित्रांनो, मनशा मार्केटिंगच्या सर्व प्रॉडक्ट वापरावेत अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.